नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. राज्यातील ऊस वाहतूकदारांची मुकादमाकडून फसवणूक, संबंधित मुकादमावर कारवाईसह विविध मागण्यासाठी राज्यातील ऊस वाहतूकदारांचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन. मागण्या मान्य न झाल्यास ऊस वाहतूकदार व पदाधिकारी घेणार जलसमाधी. काय आहेत ऊस वाहतूकदारांच्या मागण्या व कुठे घेणार आहेत जलसमाधी हे पाहूया. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा हा फक्त नावालाच राजा असून कायमस्वरूपी शेतकरी राजाला संकटाचाच सामना करावा लागतो. शेतीला जोडधंदा म्हणून ग्रामीण भागातील शेतकरी ऊस वाहतुकीचा व्यवसाय करत आहेत, परंतु फसव्या मुकादमाच्या फसवणुकीमुळे राज्यातील ऊस वाहतुकीचा धंदा संपुष्टात येत आहे. मुकादमाच्या फसवणुकीमुळे ऊस वाहतूकदारावर कारखानदार गुन्हे दाखल करत आहेत. यामुळे अगोदरच आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकरी राजाला आणखीनच संकटाचा सामना करावा लागतोय. मुकादमाच्या या अनागोंदी कारभाराबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बबनदादा शिंदे, शशिकांतजी शिंदे यांनी अधिवेशनामध्ये विषय मांडूनही काहीच उपयोग होत नाही. तसेच गळीत हंगाम 2021-22 या गळीत हंगामामध्ये एका ऊस वाहतूक ठेकेदाराचा मुकादमाने खून केला असून मुकादमाची मुजोरी वाढत चालली असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. अशा फसव्या व गुन्हेगारी मुकादमावर कडक कारवाई करावी. मुकादमाने फसवले मात्र गुन्हे ऊस वाहतूकदारावर दाखल झालेत, त्याला स्थगिती मिळावी. प्रशासनाने मुकादमावर कारवाई करून रकमेची वसुली करून रक्कम कारखानदारास द्यावी. फसव्या मुकादमाच्या मालमत्तेवर बोजा चढवून ऊस वाहतूकदारांची कर्जे माफ करावीत. ऊस वाहतूकदारांची सर्वच कर्जे माफ करावीत. अशा विविध मागण्यांचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य यांना महाराष्ट्र ऊस वाहतूक संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. वरील मागण्यांचा विचार नाही झाल्यास 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्य दिनी ऊस वाहतूक संघटनेचे पदाधिकारी व ऊस वाहतूकदार नळदुर्ग येथील बोरी धरणात जलसमाधी घेणार असल्याचेही दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
मी मोहन सोपान भोसले, महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना महाराष्ट्र जिल्हा धाराशिव जिल्हाध्यक्ष असे नमूद करतो की आज दिनांक 19/7 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गृहमंत्री साहेब, माननीय सहकार मंत्री साहेब, माननीय खासदार साहेब धाराशिव, माननीय आमदार साहेब तुळजापूर यांना निवेदन देण्यात आले की आमच्या जी ऊस वाहतूक ठेकेदारावर जी शासनाकडनं अन्याय होत आहे, 15 ते 20 वर्षापासून आम्ही ऊस वाहतुकीचा धंदा करतो, पण अन्याय असला सहन कधीच करणार नाही. तरी आमच्या विविध मागण्यासाठी आज 19/7/2024 रोजी निवेदन देण्यात आले. जर समजा ह्या निवेदनाची नाही दखल घेतल्यास 15 ऑगस्ट 2024 रोजी तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग येथील बोरी धरण येथे महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे महाराष्ट्रातील विविध पदाधिकारी जलसमाधी घेणार आहेत. तरी महाराष्ट्र शासनाने, जिल्हाधिकारी साहेबांनी याची ताबडतोब दखल घ्यावी. ही जी आमच्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे, ही वेळ आमच्यावरली काढावी. तरी परत एकदा विनंती करतो शासनाला की ऊस वाहतुकीच्या विविध मागण्यासाठी ताबडतोब विचार करावा, नाहीतर आम्हाला स्वतःहून जलसमाधी घ्यावी लागेल. त्यास पूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रशासनाच्या वतीने ऊस वाहतूकदारांच्या मागण्या मान्य केल्या जाणार की ऊस वाहतूकदार पदाधिकारी जलसमाधी घेणार, हे मात्र पाहावे लागणार आहे. प्रतिनिधी सचिन शिंदेसह दत्तात्रय भोसले, शिवरत्न न्यूज, तुळजापूर.